नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे, रणधुमाळी सुरू आहे. 20 तारखेला मतदान आहे, प्रचार 18 तारखेला थांबणार आहे, म्हणजे 4-5 दिवस उरले आहेत. त्यामुळे साऱ्याच राजकीय पक्षांच्या नेत्यांची धावपळ सुरू आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायची धावपळ, जास्तीत जास्त प्रचार सभा करायची धावपळ. त्या धावपळीत मग रस्त्याने धावपळ करण्यामध्ये म्हणजे मर्यादा पडतात. मोटरीने, कारने तुम्ही किती धावणार? त्यामुळे लोक आकाशातून सध्या पुढारी धावतायत. त्यासाठी विमान, हेलिकॉप्टर. राजकीय पक्ष म्हणजे जनता गरीब असली तरी राजकीय पक्ष बऱ्यापैकी श्रीमंत आहे. त्यामुळे प्रत्येक राजकीय पक्ष म्हणजे हेलिकॉप्टर बाळगतोय. उद्धव ठाकरे 2 दिवसापासून हेलिकॉप्टरमधून फिरतायत. पण चर्चा थोडी वेगळी आहे. चर्चा आहे हेलिकॉप्टर, त्यानंतर निवडणूक अधिकाऱ्यांनी त्या हेलिकॉप्टरची तपासणी करायची, बॅगा तपासायच्या, आणि त्या तपासात काय काय मिळते त्याची चर्चा आहे. आणि त्यानिमित्ताने चर्चेत आहेत काही वेगळंच. म्हणजे उद्धव ठाकरेंची सोमवार मंगळवार अशी 2 दिवस तपासणी झाली, त्यात काही मिळालं नाही. नंतर उद्धव ठाकरे यांनी आकांड तांडव केलं की हे काय, मलाच तपासता तुम्ही, मोदींना केव्हा तपासाल? आता ते उद्धव ठाकरे आहेत, उद्धव ठाकरे काही बोलू शकतात. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तपासायचा कायदा थोडा वेगळा आहे, त्यांची सिक्युरिटी वेगळी आहे, त्यांचं सर्वच वेगळं आहे, त्यांच्या सुरक्षेची काळजी. म्हणजे म्हणतात मोदींना केव्हा तपासतात मला सांगा. तो निवडणूक अधिकारी वणीचा तोही म्हणाला साहेब तपासलं की सांगतो. नाही, दोघंही पोचलेले आहेत. उद्धव ठाकरे म्हणाले होते की बाबा त्या मिंध्याचं केव्हा तपासाल तुम्ही? मिंधे म्हणजे आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदे यांची आज तपासणी झाली. ते पालघरमध्ये आले तेव्हा हेलिकॉप्टरने आले तेव्हा त्यावेळी त्यांची तपासणी झाली.
तेव्हा एकनाथ तिथे काही मिळालं नाही, काही मिळणार नव्हतं. जे मिळणार असेल ते चार चौघामध्ये कशाला घेऊन जातील हे पुढारी? पुढारी हे निवडणूक अधिकाऱ्यांपेक्षा फार पोचलेले आहेत. तर या कारमधून किंवा हेलिकॉप्टरमधून, बॅगामधून पैसे जातात असं निवडणूक अधिकाऱ्यांना वाटत असेल, ते फारच म्हणजे बालबुद्धी आहे ती. सध्या एखाद्या उमेदवाराला निवडणूक खर्चासाठी फक्त 40 लाख रुपये खर्च करायची मर्यादा आहे. फक्त 40 लाख. 40 लाखात जास्त तुम्ही एक पैसाही खर्च केला तर तुमची निवडणूक रद्द होऊ शकते. पण मला सांगा, 40 लाख रुपयात कुणाची निवडणूक होऊ शकते? होऊ शकत नाही. पण तो कायदा आहे 40 लाख. त्या कायद्यात पळवाटाही पुष्कळ आहेत आणि आपले राजकारणी ते बंदोबस्तामध्ये बसतात आहेत. त्यामुळे या निवडणुकीत पैशाचा पाऊस नाही किंवा निवडणूक अतिशय कोरड्या आहेत, कोरड्या अशातला काही भाग नाही. सर्वांचे गळे ओले ओले आहेत गळे आणि सारे तृप्त आहेत. त्यामुळे कुठेही आरडाओरडा फक्त पुढाऱ्यांचा आहे. त्या पुढाऱ्यामध्ये फक्त उद्धव ठाकरेंचा आहे. आज पालघरमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची तपासणी झाली, काही मिळालं नाही. तेव्हा एकनाथ शिंदे म्हणजे टॉन्ट मारण्यामध्ये फार वस्ताद दिसतायत. एकनाथ शिंदे म्हणाले त्यांच्या बॅगेत कपडे वगैरे होते, ते काही मिळालं नाही. एकनाथ शिंदेने त्या निवडणूक अधिकाऱ्याला सांगितलं की माझ्या बॅगमध्ये, माझ्या हेलिकॉप्टरमध्ये urine pot सुद्धा नाही. काय तर बसाल काही, माझ्याकडे urine pot सुद्धा नाही. सोमवारी उद्धव ठाकरेंचं हेलिकॉप्टर तपासलं तेव्हा ते urine pot होता. स्वतः उद्धव ठाकरे सांगितलं, तपासा, सर्व तपासा, माझं urine pot सुद्धा तपासा. ते urine pot काय भानगड आहे? म्हणजे आपला गाव खेड्यातला मतदार जो आहे त्याला हे सर्व नवीन आहे. urine pot म्हणजे काय भानगड आहे? ते नाव इंग्रजी आहे पण ते साधं सोपं आहे. म्हणजे मुतायचं भांड, मुतायचं भांड. आता हेलिकॉप्टर बसल्यानंतर तुम्हाला लघवी लागली तर कसं कराल तुम्ही?
लघुशंका असली तरी ती दीर्घशंका, त्यासाठी जे भांडं दिलं जाते ते त्याला लघुशंका म्हणतात. जे हॉस्पिटलमध्ये दिलं जाते, दवाखान्यात दिलं जाते, त्यात पेशंट लघवी करतो, शी करतो, ते भांडं urine pot. त्या युरिन पॉटला सध्या एवढं म्हणजे महत्व आलं आहे की उद्धव ठाकरे म्हणतात माझं युरिन पॉटही तपासा आणि एकनाथ शिंदे म्हणतात माझ्याकडे urine pot नाही. आता urine pot जे आहे, ज्यांना लघवीचा त्रास आहे, ज्यांना लघवीचा त्रास आहे की वारंवार लघवी होते किंवा लघवी होत नाही तर ते थांबावं लागते, म्हणजे कधी लघवी लागू शकते, कधी शीची इच्छा होऊ शकते. म्हणजे शेवटी आकाशात एकदा उडल्यानंतर आणि हेलिकॉप्टरमध्ये काय दोघं तिघं असतात, त्यामुळे खाली उतरल्यावर लोकांपुढे तमाशा करायचा, ते आधीच सर्व उरकून येतात, शरीर धर्म. तर असं हे urine pot आहे. आधी जेव्हा हे काही हेलिकॉप्टर वगैरे प्रचार नव्हता तेव्हा लोक रस्त्याचे पुढारी सुद्धा, म्हणजे आमदार खासदार सुद्धा रस्त्याच्या बाजूला गाडी थांबवायचे, सर्वांसमोर म्हणजे सर्वांच्या सोबत लघवी करायचे, त्यात काही लाजत वगैरे काही नव्हतं. मी अनेकांना पाहिलं, अनेकांसोबत आम्ही लघुशंका केल्या आहेत. urine pot वगैरे तेव्हा भानगड नव्हती, हेलिकॉप्टर होता पण urine pot वगैरे भानगड नव्हती. त्यावेळेचे पुढारी इतके बिनधास्त होते. आताचे पुढारी सर्व साठीच्या आसपासचे आहेत, दुनियाभराचे आजार आहेत, त्यामुळे लघवीचे आजार असतील, डायबिटीज असेल, वेगळे वेगळे प्रॉब्लेम. शेवटी शरीर धर्म आहे तो. तुम्ही रात्रंदिवस टेन्शन घ्याल, रात्रंदिवस जागाल, रात्री उशिरा पण तिकीट वाटाल, कापाकापी कराल, तर हे सर्व आजार पकडणारच आहे तुम्हाला. त्यासाठी लागतो तो urine pot, कारण केव्हाही तुम्हाला लघवीची इच्छा होऊ शकते. निवडणुकीत कोण निवडून येईल, कोणाचं सरकार येईल, कोण पडेल, कोण जिंकेल याचा प्रश्न. पण या निमित्ताने निवडणुकीच्या रणात धावपळीत हा urine pot हा विषय, हा urine pot चर्चेत आलाय आणि चांगली चर्चा आहे. म्हणजे तुम्हाला काय वाटतंय कॉमेंट करा. नमस्कार.